नमस्कार मंडळी, मी Drpallavinimbalkarpol, welcome back to our channel. मंडळी, आपण आपल्या चॅनलमध्ये कायमच हेल्दी राहण्यासाठीच्या काही टिप्स शेअर करत असतो, ज्यामुळे तुम्हाला हेल्दी राहण्यासाठीची भरपूर मदत मिळते. आज देखील आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर एक व्हिडिओ आणला आहे, ज्यामुळे तुम्हाला हेल्दी राहण्यासाठी मदतच मिळणार आहे. पण मंडळी, अजून देखील जर तुम्ही तुम आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच या व्हिडिओच्या खाली असणाऱ्या उजव्या साईडचं जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा, ज्यामुळे तुम्हाला मी ज्या वेळेला नवीन व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेला तुम्हाला माहिती मिळेल आणि मग तुम्ही तुम्हाला आणि स्व तुमच्या कुटुंबाला निरोगी ठेवू शकता. तर मंडळी, आपण आज कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहणार आहोत ते पाहूया. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत आणि आरोग्याचा काय संबंध आहे. ज्यावेळेला आपण संक्रांत साजरी करतो त्यावेळेला तिळगुळच का खायचे, पतंग का उडवायचा, भोगी का साजरी करायची याविषयीची आपण काही माहिती पाहणार आहोत. तर मंडळी, काय आहे ना, आपल्या भारतामध्ये वेगवेगळे सण साजरे केले जातात आणि ते वेगवेगळे सण वेगवेगळ्या ऋतूंमध्ये येतात. ते सण साजरे करायची पद्धत देखील आपली वेगवेगळी आहे, कारण की आपल्या आयुर्वेदामध्ये ऋतुचर्या सांगितली आहे. ज्याप्रमाणे आपल्या आयुर्वेदात दिनचर्या सांगितली आहे त्या पद्धतीनेच आपल्या आयुर्वेदामध्ये ऋतुचर्या देखील सांगितली आहे. पण प्रत्येक सामान्य माणूस तर आयुर्वेदाचा अभ्यास करू शकत नाही, मग त्याच्यापर्यंत हे ऋतुचर्या किंवा ही माहिती कशी पोहोचवायची, यासाठी आपल्या पूर्वजांनी काय केलं होतं की आपले जे काही सण आहेत ते सणच अशा पद्धतीनं डिझाईन केले किंवा ते सण साजरे करण्याची जी काही पद्धत आहे ती अशा पद्धतीनं केली की त्या ऋतूंमध्ये जी काही ऋतुचर्या आपल्याला पाळायची आहे त्या पद्धतीनं ते सण साजरे करायला सांगितले आहेत. म्हणून मग आपल्याला सामान्य माणसाला देखील लक्षात येते की हा आता आपल्याला हा सण अशा पद्धतीनं साजरे करायचा आहे, त्याच्यामुळे मग तो सामान्य माणूस देखील हेल्दी राहू शकतो. तर आपण पाहूयात की मकर संक्रांतीबद्दलची माहिती. तर संक्रांत म्हणजे काय? संक्रांत म्हणजे एका स्थितीतून दुसऱ्या स्थितीत जाणे किंवा स्थलांतर. तर मकर संक्रांतीला काय घडतं? मकर संक्रांतीला सूर्य हा धनु राशीमधनं मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्यावेळेला उत्तरायण चालू होते. उत्तरायण ज्या वेळेला चालू होते त्यावेळेला सूर्याची किरणे सरळ रेषेत आणि प्रखर व्हायला लागतात आणि म्हणूनच संक्रांतीनंतर हळूहळू थंडी कमी व्हायला लागते. आणि संक्रांत हा सण आपल्या भारतीय ऋतूंनुसार शिशिर ऋतूमध्ये येतो. तर शिशिर ऋतूमध्ये काय असतं की बाहेर खूप थंड हवामान असतं, थंडी जास्त प्रमाणात असते आणि कोरडेपणा जास्त जाणवत असतो. आपण पाहतोच की बाहेर पानं खूप गळलेली असतात वृक्षाची किंवा ती वाळून गेलेली असतात, तिथे कोरडेपणा आपल्याला जाणवतो. मग जे पिंडी ते ब्रह्मांडी, त्याचप्रमाणे ज्या शिशिर ऋतूमध्ये आपलं शरीर देखील कोरडं पडायला लागतं आणि आपल्या शरीराला देखील काय होतं की थंडीमुळे जो काही आपला अग्नी आहे तो आपल्या पोटामध्ये कोंडला जातो आणि आपल्याला जास्त प्रमाणात भूक लागते. मग ज्यावेळेला आपल्याला जास्त प्रमाणात भूक लागते तर आपण आपल्या शरीराला व्यवस्थित अन्न नाही दिलं तर आपला शरीरातील अग्नी काय करतो की आपल्या शरीरातील जे काही धातू आहेत त्यांचं पचन करायला लागतो आणि त्यामुळे आपल्याला अशक्तपणा येऊ शकतो किंवा आपण आपल्याला जास्त आपली ताकद कमी होऊ लागते. मग हे असं होऊ नये म्हणून आपल्याकडे मकर संक्रांत एका विशिष्ट पद्धतीनं साजरी करायला सांगितली आहे.
तर म्हणूनच आपल्याला मकर संक्रांतीमध्ये आधी भोगी साजरी करायला सांगितली आहे. तर भोगीमध्ये काय येतं की आपण बाजरीची भाकरी खातो, ती पण लोणी लावून, आणि त्यामध्ये पुन्हा आपण भोगीची भाजी करतो. तर हे का सांगितलं आहे की जे मी सांगितलं आपला अग्नी वाढलेला आहे आणि त्यावेळेला आपल्याला खूप जास्त प्रमाणात भूक लागते, म्हणूनच मग सकाळी सकाळी लवकर तुम्ही भाकरी करा आणि ती भाजीसोबत खायची आहे, ज्याच्यामुळे आपल्याला आपल्या धातूंचं पोषण होईल. मग तर बाजरीचीच भाकरी का बरं सांगितली आहे, तर बाजरीची भाकरी ही उष्ण आहे आणि आपल्याला त्याला तीळ लावून खायला सांगितलं आहे, तसंच आपल्याला त्यावर लोणी घ्यायला सांगितलं आहे. तर बाजरीची भाकरी उष्ण जरी असली तरी ती आपल्यामध्ये रुक्षता निर्माण करते आणि मग ती रुक्षता निर्माण होऊन आपल्याला पोटाचे त्रास होऊ नयेत म्हणून आपल्याला तूप लावून खायला सांगितले आहे. तसेच तीळ देखील उष्ण आहेत आणि ह्यामुळे आपल्या शरीरामध्ये जी काही थंडी आहे ती कमी होणार आहे. आणि मग ह्या भाज्या इतर ज्या काही सगळ्या भाज्या मिक्स करून आपल्याला भोगीची भाजी करायला सांगितली आहे ती का बरं सांगितली आहे, तर आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्याकडे कायम एक पद्धत आहे की आपल्याकडे काही देखील शेतात नवीन पिकलं तर ते आधी आपण देवाला दाखवतो, म्हणजेच आपण त्याचा भोग दाखवतो आणि मग त्याचा आपण वापर करतो. मग शिशिर ऋतूमध्ये किंवा ह्या ह्या ज्या काही हे शिशिर ऋतूचे दिवस आहेत त्यावेळेला शेतामध्ये निरनिराळ्या भाज्या पिकलेल्या असतात आणि त्या भाज्या आपण आधी खाण्या खाण्याला सुरुवात करण्याच्या आधी आपण काय करतो की त्या देवाला दाखवतो आणि मग आपण खायला चालू करतो आणि त्या भाज्यांमधनं आपल्याला निरनिराळे जीवनसत्व, मिनरल्स हे मिळत असतात. मग असे तर आपण सगळे एकदम खात नाही आणि जर आपल्याला सण साजरा करायला सांगितला तर मग आपण ते खातो आणि म्हणूनच आपल्या पूर्वजांनी आपल्याला भोगी साजरी करायला सांगितले आहे. आणि म्हणूनच लक्षात ठेवा की बाजरीची भाकरी खाताना कायम लोणी किंवा तुपासोबत खावा, ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही. आता पाहूयात की आपण मकर संक्रांतीला आपल्याला तिळगुळच का खायला सांगितलं आहे. तर तीळ हा गुणाने उष्ण आहे, स्निग्ध आहे आणि आपल्याला बल्य सांगितलेलं आहे. तर उष्ण का, तर आपल्या शरीरामध्ये थंडी जास्ती वाढलेली असते आणि ती आपल्याला कमी करण्यासाठी आपल्याला उष्ण गुणाचे पदार्थ खायचे आहेत. स्निग्ध का, तर कोरडेपणा जो आहे किंवा रुक्षता जी आहे ती घालवण्यासाठी आपल्याला स्निग्ध किंवा तेलकट गुण आपल्याला वाढवावा लागतो आहारामध्ये आणि मग तो जो रुक्षता दूर करायचा आहे म्हणून आपल्याला तिळाचे सेवन करायला सांगितले आहे. आणि तो बल्य आहे म्हणजे काय की बल वाढवणारा आहे. तर आपल्याला ह्या वेळेला आपण पाहिलं की आपला अग्नी वाढला आहे, ज्यावेळेला आपला अग्नी वाढवला आहे तर त्यावेळेला आपल्याला आपले बल वाढवण्यासाठी खूप उत्तम काळ असतो आणि त्यावेळेला आपण पौष्टिक अन्न खाल्लं तर आपली ताकद वाढते आणि म्हणूनच तिळाचे सेवन करायला सांगितले आहे. पण मग तीळ हा गुळासोबतच का सांगितला आहे, तर गुळ देखील गुणाने उष्ण आहे आणि गुळ हा गोड मधुर रसाचा असल्यामुळे तो कफ वाढवतो म्हणूनच आपल्या शरीरामध्ये जो वात वाढलेला आहे तो कमी करतो आणि गुळामधनं आपल्याला आयर्न देखील मिळतं आणि मग आपली प्रतिकारशक्ती वाढते. कारण की ज्या वेळेला आता ही ऋतुसंधी आहे, थंडी जाऊन आपल्याकडे उन्हाळा चालू होणार आहे, त्यावेळेला आपल्यामध्ये आजार निर्माण होऊ शकतात आणि हे आजार आपल्याला निर्माण व्हायला नकोत म्हणून आपल्यामध्ये प्रतिकारशक्ती आवश्यक आहे. तर मग ती प्रतिकारशक्ती आपल्यामध्ये गुळ हा जास्त प्रमाणात वाढवून देतो आणि म्हणूनच आपल्याला संक्रांतीमध्ये तिळगुळाचं सेवन करायला सांगितलं आहे. तर संक्रांतीमध्ये आपल्याला आपण पाहतो की संक्रांत ते रथसप्तमी इथपर्यंत आपण तिळगुळाचं सेवन करतो, कारण की त्यावेळेला हळूहळू थंडी कमी होऊन उन्हाळा वा-, चालू व्हायला लागलेला असतो आणि म्हणूनच आपण त्यावेळेला तिळगुळाचं सेवन करतो. तसेच आपल्याला संक्रांतीच्या वेळेला पतंग उडवायला सांगितलं आहे. तर तो का बरं सांगितलं आहे, तर मी मागे सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे उत्तरायण ज्या वेळेला चालू होते त्यावेळेला सूर्याची किरणे सरळ आणि प्रखर पडायला लागतात आणि ज्या वेळेला आपण मग अशा प्रकारच्या सूर्यप्रकाशामध्ये उभे राहतो तर आपल्या त्वचेमध्ये व्हिटॅमिन डी त-, तयार व्हायला लागते. मग ते व्हिटॅमिन डी तयार होण्यासाठी आपल्याला सूर्यप्रकाशामध्ये उभे राहणे गरजेचे आहे. मग आपण ते उभे राहावं म्हणून आपल्याला पूर्वजांनी पतंग उडवायला सांगितलं आहे. आणि मग ज्या वेळेला आपण सूर्यप्रकाशामध्ये उभे राहतो तर आपल्याला फक्त व्हिटॅमिन डी थ्री मिळते. मग आता व्हिटॅमिन डी थ्रीपासनं आपल्याला व्हिटॅमिन डी जेव्हा तयार करायचं आहे तर त्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन डी टूची आवश्यकता आहे. व्हिटॅमिन डी टू आणि व्हिटॅमिन डी थ्री मिळून लिव्हरकडनं आपल्याकडे व्हिटॅमिन डी तयार होतं. तर मग आपल्याला व्हिटॅमिन डी टू कशातनं मिळतं, तर आपल्याला व्हिटॅमिन डी, डी टू हे तीळ आणि जायफळामधनं मिळतं आणि म्हणूनच आपल्या पूर्वजांनी आपल्याला तीळ खायला सांगितले आहे. तिळाचं सेवन करा आणि मग उन्हामध्ये राहून पतंग उडवा, म्हणजे तुम्हाला डी टू आणि डी थ्री मिळेल, ज्याच्यामुळे तुम्हाला व्हिटॅमिन डी तयार होईल. ज्या वेळेला तुमच्याकडे व्हिटॅमिन डी तयार होतं त्यावेळेलाच तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम शोषून घेतलं जातं. तर कॅल्शियम आपल्या शरीरात व्यवस्थित असेल तर आपली हाडं मजबूत राहतात, आपली केस गळत नाहीत, आपली स्किन व्यवस्थित राहते आणि आपले हार्मोन्स व्यवस्थित राहतात. आणि म्हणूनच आपल्या पूर्वजांनी हे सगळे सण आपल्याला त्या पद्धतीनं साजरे करायला सांगितले आहेत की ज्या वेळेला निसर्गामध्ये जे काही मुबलक प्रमाणात मिळते त्याचं तुम्ही सेवन करा आणि निरोगी राहा. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला आणखी कुठल्या विषयावर माहिती ऐकायला आवडेल हे देखील मला कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आपल्यालाच आपले सण का साजरे करायचे हे माहिती नाही आहे आणि मग फक्त परंपरा आहेत म्हणून मग नैवेद्यापुरतं करणं, मग ते आपण न खाणं असं केलं जातं. आणि म्हणूनच आपल्या सणांविषयीची योग्य आणि शास्त्रीय माहिती आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत आणि तुम्ही देखील मस्तपैकी आपली संक्रांत साजरी करा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नमस्ते.